नमस्कार, Knowledge Basket India मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि सर्वसामान्यपणे सगळीकडे ही तक्रार आढळते. तर याच तक्रारीवर आपण साधे सोपे उपाय, याची कारणं आणि मुळापासून हा कसा पूर्ण बरा करता येईल याविषयी आज चर्चा करणार आहोत. बऱ्याच जणांना आपल्याला संडास साफ न होणे, मल घट्ट न होणे किंवा खूपच कडक होणे, बद्धकोष्ठता म्हणजे Constipation, वेळेवर टॉयलेटला न होणे, या सगळ्या तक्रारींना सामोरं जावं लागतं. प्रत्येकाला आयुष्यात कधी ना कधी या तक्रारींना सामोरं जावं लागू शकतं. बद्धकोष्ठता हा अनेक रोगांचं कारण ठरू शकतो, कारण याच्यामुळे विषारी आणि टाकाऊ पदार्थ ही आपल्या शरीरात तशीच सडत राहतात, रक्तामध्ये पसरतात आणि रक्त अशुद्धीमार्फत ते संपूर्ण शरीरभर पसरू शकतात आणि याच्याचमुळे मग आपल्याला विविध आजारांना सामोरं जावं लागू शकतं. बद्धकोष्ठतेमुळे आपल्याला आंत्रपुच्छ शोथ, अस्थिवात संधी, सांधेवात, उच्च रक्तदाब, मोतीबिंदू इतकेच काय तर कर्करोग यांसारखे मोठे आजार देखील होऊ शकतात. विसर्जनाच्या वेळा ज्या आहेत या व्यक्तिपरत्वे बदलतात. काही जणांना दिवसातून दोनदा जावं लागतं तर काही जणांना दोन दिवसातून एकदा. परंतु दिवसातून एकदा संडासला साफ होणे हे नॉर्मल आहे असं समजलं जातं. आता बद्धकोष्ठतेची लक्षणं काय आहेत ती आपण जाणून घेऊया. अनियमितपणे मलविसर्जन होणे, संडासला कडक होणे किंवा अतिशय लूज होणे, संडास बाहेर पडण्यासाठी त्रास होणे, खूप ताण देऊन टॉयलेटला करावं लागणं, प्रेशर द्यावं लागणं, ही सगळी बद्धकोष्ठतेची लक्षणं आहेत. बद्धकोष्ठता ओळखण्याची अजूनही काही लक्षणं आहेत ती आपण बघूया. जिभेवर व्हाईट थर साचणे, अन्नाची वासना नसणे, डोके दुखणे, चक्कर येणे, डोळ्यांभोवती काळी वर्तुळं दिसणं, विषण्णता, मळमळ, चेहऱ्यावर मुरमं, तोंड येणं, पोट सतत डब्बा आहे असं वाटणं, कधी जुलाब तर कधी बद्धकोष्ठता, कंबर दुखणं, आम्लपित्त होणं, निद्रानाश होणं, छातीत जळजळ ही सगळी बद्धकोष्ठतेची लक्षणं आहेत. आता आपण बद्धकोष्ठतेची कारणं बघूयात. बहुतेक सर्वांना बद्धकोष्ठता हा कुपथ्य म्हणजे अयोग्य आहार, विरुद्ध आहार आणि अवेळी केलेल्या आहारामुळे होतो. बऱ्याच नैसर्गिक अन्नपदार्थांमध्ये किंबहुना सर्वच नैसर्गिक अन्नपदार्थांमध्ये तंतुमय पदार्थ असतात आणि हे तंतुमय पदार्थ आतड्यांची जी सर्पिल गती आहे यासाठी अतिशय आवश्यक असतात. परंतु आजकाल सर्वांच्याच आहारातून तंतुमय पदार्थ कमी झालेला आहे, त्याचा अभाव आपल्याला आढळतो आणि मग आपल्याला बद्धकोष्ठतेला सामोरं जावं लागतं. आहारामध्ये रिफाईंड पदार्थांचं जास्त सेवन, अन्न व्यवस्थित चावून न खाणे, तसंच अन्न खाणे, गिळणे किंवा याच्यामध्ये पाणी कमी पिणं, या सगळ्या गोष्टी बद्धकोष्ठतेला कारणीभूत असू शकतात. त्याचप्रमाणे चहा कॉफीचं अधिक सेवन, व्यायाम न करणं, वेळेवर न जेवणं, ज्या वेळेला आपल्याला शौचाला लागते त्यावेळेला हा नैसर्गिक कॉल लक्षात न घेता शौचाला न जाणं आणि या सगळ्या गोष्टी, जसं की बऱ्याच जणी तर गर्भवती असतात त्या देखील वेळेवर शौचाला जात नाहीत किंवा बाळ झाल्यानंतर हा प्रॉब्लेम जास्त येतो. आपण बाळाकडे जास्त लक्ष देतो आणि शौचाला आलेली जरी असेल तरी आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. हे एक मुख्य रिझन डिलिव्हरीनंतरच्या बद्धकोष्ठतेचं असू शकतं आणि आपल्या सर्वांनी देखील हे नैसर्गिक कॉल आचरणे, पाळणे हे तितकंच महत्त्वाचं आहे. आता बद्धकोष्ठतेवर उपचार आपण बघूया. नैसर्गिक, शुद्ध, सात्विक, तंतुमय आहार हा सगळ्यात बेस्ट उपचार बद्धकोष्ठतेवर आहे. त्याचप्रमाणे कोंड्यासकट धान्य, मध, काकवी, मसूर, हिरव्या पालेभाज्या जसं की पालक, फ्रेंच वाल, टोमॅटो, लेट्यूस, कांदा, कोबी, फ्लावर, मोड आलेल्या उसळी, सेलरी, भोपळा, वाटाणे, बीट, शतावरी, गाजर, फळांमध्ये पेर, द्राक्ष, अंजीर, पपई, आंबा, बोरे, पेरू, संत्री, सुक्या फळांमध्ये अंजीर, मनुका, जर्दाळू, खजूर, तसंच दूध आणि दुधाचे पदार्थ, लोणी, तूप, साय इत्यादी पदार्थ आहारामध्ये असणं आवश्यक आहे. तसेच नुसता आहार चांगला असूनही चालत नाही. जे अन्न तुम्ही खाताय ते किमान पंधरा वेळा तरी तुमच्या दातांमध्ये चघळलं गेलं पाहिजे, चावलं गेलं पाहिजे. त्याचप्रमाणे साखर आणि साखरेचे पदार्थ खाऊ नयेत, कारण साखरेमुळे शरीराला बी जीवनसत्व व्यवस्थित मिळत नाही आणि बी जीवनसत्व हे अन्नपचन व्यवस्थित होण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. म्हणूनच पदार्थ जसं की मैद्याचे पदार्थ, केक, पेस्ट्री, कुकीज, बिस्किट्स हे आपल्या आहारातून वर्ज्य करावे. मैत्रिणींनो, मित्रांनो, रोज भरपूर आणि पुरेशा प्रमाणात पाणी पिणं तितकंच महत्त्वाचं आहे. पाणी पिल्यामुळे बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो, कारण पाण्यामुळे रक्त शुद्ध होते, रक्त पातळ होते आणि विषारी द्रव्य रक्तात साठून राहत नाही. कमी पाणी पिणं हे बद्धकोष्ठतेचं प्रमुख कारण आहे. पाणी कुणी किती किती प्रमाणात प्यावं यावर एक स्पेशल व्हिडिओ चॅनलवर आहे, तो देखील नक्की बघा. मात्र जेवताना आपण पाणी पिऊ नये. जेवणापूर्वी अर्धा तास आणि जेवणानंतर एक तास आपण पाणी पिऊ शकतो. जर अगदीच तुम्हाला पाणी प्यावंसं वाटलं जेवताना तर खूप पाणी पिऊ नका, अगदी मुहूमुहू म्हणजे थोडं थोडं पाणी तुम्ही जेवताना पिऊ शकता. आता आपण बद्धकोष्ठतेवर नैसर्गिक उपायांवर बोलणार आहोत. केळी आणि फणस सोडून सर्व फळे ही बद्धकोष्ठता दूर करणारी आहे. सर्वात परिणामकारक फळ आणि जनरली आपण याचं सेवन करत नाही ते म्हणजे बेलफळ. बेलफळ बद्धकोष्ठतेवर खूप परिणामकारक आहे. हे मलसारक आहे असं म्हटलं जातं. बेलफळ आतड्यांना बळ देतं. बेलफळ सतत दोन तीन महिने घेतल्यास अगदी जुनाट मळसुद्धा बाहेर पडतो. जुलाब आणि बद्धकोष्ठता दोन्हीसाठी बेलफळ उपयुक्त आहे. बेलफळामुळे द्रवयुक्त मळ कोरडा होतो आणि बद्धकोष्ठता असेल तर बेलफळामुळे मळ मऊ आणि पातळ होतो.
बेलफळ आहे तसेच नैसर्गिक स्वरूपात जेवणापूर्वी खावे. प्रौढांसाठी दिवसातून साठ ग्रॅम बेलफळ पुरेसं आहे. बद्धकोष्ठता दूर करण्यासाठी पेरफळ अत्यंत महत्त्वाचं आहे, अत्यंत युजफुल आहे. बद्धकोष्ठता दूर करण्यासाठी पेरफळ अत्यंत गुणकारी आहे. दीर्घकालीन बद्धकोष्ठता असेल तर दररोज एक पेरफळ किंवा त्याचा रस तुम्ही घेऊ शकता. बद्धकोष्ठता सौम्य स्वरूपाची असेल तर मध्यम आकाराचं पेर जेवणानंतर तुम्ही खाऊ शकता. तसेच बियांसकट जर आपण पेरू खाल्ला तर त्यामुळे मलामध्ये चोथा वाढतो आणि मलविसर्जन सोपे होते. पुढचं फळ आहे द्राक्ष. द्राक्षांमध्ये असणारे तंतुमय पदार्थ, आम्ल आणि साखर हे मलसारक म्हणून काम करतात. द्राक्षामुळे मलविसर्जन सुलभ होते आणि बद्धकोष्ठता कमी होते. परंतु हा त्रास तुम्हाला असेल तर दररोज पावशेर द्राक्ष खाणं महत्त्वाचं आहे. जर द्राक्ष अवेलेबल नसतील तर मनुका देखील तुम्ही खाऊ शकता. मनुका या रात्रभर पाण्यात भिजवायच्या आणि सकाळी खायच्या. त्याचं पाणीसुद्धा तुम्ही पिऊ शकता. ते गरम पाण्यामध्ये लिंबाचा रस आणि मीठ टाकून बद्धकोष्ठतेचा त्रास असलेल्यांनी घेतलं तरी याच्यात त्याचा फायदा होतो. त्याचप्रमाणे सकाळी उठून रात्रभर तांब्याच्या भांड्यात ठेवलेलं पाणी प्यायला तरी फायदा होईल किंवा बद्धकोष्ठता असणाऱ्यांनी जेवणापूर्वी अर्धा चमचा जवस खावं. दीर्घकालीन बद्धकोष्ठता असेल तर चार पाच दिवस लंघन केलं तर चालेल. सौम्य स्वरूपाची असेल तर एक दोन दिवस लंघन करावं. व्यक्ती अशक्त असेल तर मग अशा वेळेला फळांचा रस घेऊन लंघन करावं. लंघन सोडताना मुगाच्या डाळीचं वरण किंवा हिरव्या मुगाचं वरण, हिरवे मूग, मुगाची खिचडी असा पातळ आहार तुपासह घेऊन हळूहळू लंघन सोडावं. तसंच लंघनामध्ये तुम्ही कच्च्या कोशिंबिरी, फळं खाल्ली तरी चालतील. आवश्यकता वाटल्यास दोन चार महिन्यांनी पुन्हा लंघन करावे आणि लंघन कालात फक्त फलाहार घ्यावा. अधूनमधून एनिमा दिल्याने देखील बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो. बद्धकोष्ठता असलेल्या रुग्णांनी जास्त गरम पाण्याने अंघोळ करू नये. अगदी थंड पाण्याने अंघोळ केली तरीही चालेल. त्याचप्रमाणे पोटाचे व्यायाम करणे, पोट चोळून घेणे, मोकळ्या हवेत फिरायला जाणे, बागकाम करणे, चालणे, पोहणे, टेकडीवर फिरायला जाणे या सगळ्या गोष्टी बद्धकोष्ठता कमी करायला मदत करतात. पोटाच्या आणि कमरेच्या स्नायूंना बळ मिळण्यासाठी, आतड्यांच्या सर्पिल गतीला चालना मिळण्यासाठी तुम्ही पवनमुक्तासन, भुजंगासन, शलभासन, धनुरासन, योगमुद्रा, हलासन आणि पश्चिमोत्तानासन ही आसनं तुम्ही करू शकता. माझे योगा क्लासेस देखील असतात सोमवारी आणि बुधवारी सकाळी सात ते आठ. त्याविषयी माहिती तुम्ही गुगलवर जाऊन सपोर्ट ऑनलाईन योगा सेंटर असं टाईप केलं तर तुम्हाला सगळी माहिती मिळेल. त्या नंबरवर तुम्ही फोन करू शकता आणि जास्त पुढील चौकशी करू शकता. त्याचप्रमाणे अनुलोम विलोम प्राणायाम, भस्त्रिका आणि जलनेती या क्रिया केल्याने देखील बद्धकोष्ठता कमी होते. आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. याविषयी काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ युजफुल वाटला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर आपल्या नातेवाईकांबरोबर, जवळच्या मित्रमैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशा छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Knowledge Basket India ला सबस्क्राईब करा. Thank you.